कट रचून खून करून पुरावे नष्ट केल्याप्रकरणी आरोपीस अटकपूर्व जामीन मंजूर. यात थोडक्यात हकीकत अशी की तारीख चार सात दोन हजार चोवीस रोजी तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये सहा लोकांविरुद्ध इंडियन पिनल कोड कलम तीनशे दोन, एकशे वीस बी, दोनशे एक सह चौतीस प्रमाणे प्रमाणे फिर्यादीने दिलेल्या फिर्यादी जबाबावरून सहा लोकांविरुद्ध कट रचून खून करणे, पुरावा नष्ट करणे अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये फिर्यादीने त्याचा मुलगा मयत हा दिनांक सहा तीस सहा दोन हजार एकवीस रोजी त्याच्या शेतातील शेतमजूर आरोपी प्रकाश विश्वनाथ फुलमाळी याने शेताकडे फोन करून बोलावल्यावरून तो त्यांच्या शेतात गेला होता. त्यानंतर तो घरी परत आला नाही म्हणून यातील फिर्यादीने आरोपी प्रकाश विश्वनाथ फुलमाळी यास फोन करून त्यांचा मुलगा अद्याप घरी परत आला नाही, आपण त्याचा शोध घेऊ व त्याला शेतात शोधण्यास जाऊ असे सांगितले असता आरोपी प्रकाश फुलमाळी हा शोधण्यास आला नव्हता. त्यानंतर दिनांक दोन सात दोन हजार एकवीस रोजी फिर्यादीचा मुलगा हा बाजूस असलेल्या शेतामध्येच विहिरीत त्याचे प्रेत आढळून आले होते. त्याबाबत पोलिसात ॲक्सिडेंटल डेथ अशी नोंद करण्यात आली होती. परंतु फिर्यादी यांनी Solapur येथील मेहरबान ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक यांच्या कोर्टात सहा लोकांविरुद्ध खाजगी फिर्याद दाखल केली होती. त्यामध्ये फिर्यादीच्या मुलास कट रचून सहा लोकांनी मिळून प्रेम प्रकरणातून जीवे मारले असल्याबाबतचे नमूद करून पोलिसांनी घाई गडबडीने ॲक्सिडेंटल डेथ असे नमूद करून तपास केला आहे म्हणून आरोपींविरुद्ध खाजगी फिर्याद दाखल केली होती. त्यामध्ये मेहरबान जे एम एफ सी वर्ग एक यांनी एकशे छप्पन तीन प्रमाणे हुकूम केला होता. त्यामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी इंडियन पिनल कोड कलम तीनशे दोन, दोनशे एक, एकशे वीस बी सह चौतीस प्रमाणे फिर्याद दाखल केली होती. सदर गुन्ह्यात अटक होईल या भीतीने प्रकाश विश्वनाथ फुलमाळी राहणार नंदूर, तालुका दक्षिण Solapur यांनी ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांच्यामार्फत नवीन कायद्याप्रमाणे भारतीय न्यायसंहिताचे कलम चारशे ब्याऐंशी प्रमाणे अटकपूर्व जामिनाकरता अर्ज दाखल केला होता. सदर अर्जात सरकारी वकिलांकडून तीव्र विरोध दर्शवण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये फाशीची शिक्षा असल्याने तसेच आरोपीने केलेला गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असून त्याचा तपास अद्याप चालू आहे असा युक्तिवाद करून आरोपी जामीन देण्यात येऊ नये म्हणून तीव्र विरोध दर्शवला होता. परंतु ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांच्या वतीने फिर्याद दाखल झालेली फिर्याद ही तीन वर्षानंतर दाखल झालेली असून सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांना आरोपी केलेले नाही, तसेच ॲक्सिडेंटल डेथ म्हणून सदरचा तपास हा पूर्ण पोलिसांनी पूर्ण केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यामध्ये यातील आरोपीकडून कोणत्याही प्रकारची रिकव्हरी अथवा डिस्कव्हरी नाही. आरोपी हा मेहरबान कोर्टाच्या प्रत्येक हुकमाचे पालन करण्यास तयार आहे व आरोपी हा शेतमजूर आहे अशा प्रकारचा युक्तिवाद मेहरबान कोर्टासमोर करून आरोपीला अटकपूर्व जामीन मंजूर करावा असा युक्तिवाद ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांच्या वतीने आरोप यांच्या वतीने करण्यात आला होता. सदरचा युक्तिवाद हा सेशन जज श्रीयुत राणेसाहेब यांनी ग्राह्य म्हणून आरोपी प्रकाश विश्वनाथ फुलमाळी यास इंडियन पिनल कोड कलम तीनशे दोन, दोनशे एक, एकशे वीस बी सह चौतीस प्रमाणे च्या गुन्ह्यात अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट डी एन भडंगे व एन एन भडंगे यांनी काम पाहिले.